नमस्कार मंडळी, मी माधुरी, माधुरी लाईफस्टाईल एक आर्ट जगणं स्मार्ट आपल्या या नव्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत अनारकली ड्रेस कसा शिवायचा, ते आपण साडीच्या मोठ्या काठांपासून. तुम्ही बघताय त्याप्रमाणे साडीचे मोठे काटा आहेत आणि त्या कस्टमरला तिथे चुन्या नको होत्या, मग त्यासाठी हा मी एक रफ ड्रॉ करून घेतलेला आहे. आपला जो योक आहे हा 13 इंचाचा आहे आणि पूर्ण उंची जी आहे ते 40 इंचाची आहे. रफ ड्रॉ करून घेतलेला आहे आणि तुम्हाला कळण्यासाठी. आणि आता मी पहिल्यांदा योक कट करणार आहे. योक हा सुरुवातीला कट केल्यामुळे आपल्याला उरलेल्या कपड्यांमध्ये घेर काढता येतो. हा योक सुरुवातीला कट करायचा आहे. योकची उंची ही 13 इंच आहे, तर आपण त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करणार आहोत. 14 इंच झाली. घडीकडची बाजू आपल्या स्वतःकडे ठेवायची आहे आणि योक कट करण्यासाठी तुम्ही बघताय त्याप्रमाणे सुरुवातीला कॉर्नरला आपण कट करून घेणार आहोत. शोल्डर हे 14 इंचाचे आहे आणि शोल्डर 14 इंचाचे असल्यामुळे त्याचे निम्मे 7 आणि 2 लाईन मी आखून घेतलेले आहे, एक शोल्डर उतार देण्यासाठी आणि एक कपडा सरळ करण्यासाठी. आणि उंची अधिक 13 14 इंचावर मी मार्किंग केलं. शोल्डर हे 14 इंचाचे असल्यामुळे 7 इंच शोल्डर व 7 इंचच आमोल कट केले आहे. आणि हा आपला चेस्ट घेर हा 29 होता, 29.5 होता, तो खूपच थोडा कपडा वाचत होता आकार देण्यासाठी. मग अर्धा इंच मी आतमध्ये घेतलेले आहे, तुम्ही बघताय त्याप्रमाणे इंच आतमध्ये घेऊन मी ते कट करणार आहे. आणि शोल्डर उतार पण हा अर्धा इंचच दिलेला आहे, कारण हा जो अनारकली ड्रेस आहे हा 13 वर्षाच्या मुलीचा आहे. 2.5 इंच मी गळा रुंदी घेतली, अर्धा इंच शोल्डर उतार घेतला आणि 2 इंच मध्य काढून मी एक आमोल करणे आकार दिलेला आहे, तुम्ही बघताय त्याप्रमाणे. आणि 1.5 इंच मार्जिन सोडलेलं आहे. खाली 1 इंचाचा टक्स घेऊन मी मार्किंग केलेलं आहे, ते याच्यात शूट झालेलं नाही आहे. कमर ही 29ची होती, त्याच्यात 1 इंच मिळून 30 आणि मग मार्किंग केलेलं आहे. तुम्ही बघताय त्याप्रमाणे शोल्डर मध्यातून घेऊन मी फ्रंट आमोलचा पण शेप दिलेला आहे. फ्रंट आमोलचा शेप हा आमोल कर्वने दिलेला आहे. मध्यातून अर्धा इंच आतमध्ये घेतलं आणि फ्रंट आमोलचा शेप दिलेला आहे.
पाठीमागचा गळा हा 3 इंचाचा आहे. तुम्ही बघताय त्याप्रमाणे मग मी हे कट करून घेतलेलं आहे. आधी बॅक कट करून घेणार आहे आणि मग फ्रंट कट करणार आहे. बॅकचे हे शोल्डर हे मोठे असते, जास्तीचा कपडा तिथे कट केलेला आहे. मग बॅकचा भाग मी काढून घेणार आहे. नॉच लावून घेतलेला आहे आणि बॅक मी बॅकचा कपडा काढून घेतला आणि त्याच्यावर बॅकचा बी लिहिलेला आहे की लक्षात येण्याकरता. आणि फ्रंटचं शोल्डर कट केलेला आहे आणि आमोलला पण कट दिलेला आहे. तुम्ही बघताय त्याप्रमाणे हा त्याचा एक्स्ट्राचा कपडा कट करून घेतलेला आहे आणि फ्रंट हा कट करून झालेला आहे आपला. याला 3 मीटर अस्तर लागते. 13 वर्षाच्या मुलीकरता 3 मीटर अस्तर भरपूर होऊन जाते, 12-13 वर्षांच्या मुलींकरता. आता उरलेल्या कपड्याची मी घडी घालून घेणार आहे चौकोनी. आपण रुमालाची घडी घालतो त्याप्रमाणे मी ही घडी घालून घेतलेली आहे. कपडा सरळ करून त्याची घडी घालून मध्यातून हे तिरकं दुमडून घ्यायचे आहे. आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला याच्यामध्ये कुठले डाऊट्स आहेत ते विचारा. आणि मग हा तिरका कपडा त्याच्यावर अशी घडीवर जे खुल्या साईड आहे त्याच्यावर घडी घातलेली आहे. आता आपला हा जो उंची आहे 40 इंचाची आहे, 13 इंच योकमध्ये कट होणार आहेत. मग 27 इंच उरणार आहे आणि 27मध्ये 2 इंच आपण ॲड करणार आहोत शिलाई मार्जिनसाठी, सॉरी वजा करणार आहोत 25 इंच, कारण अस्तर हे कपड्यापेक्षा हे आपल्याला कमी कट करायचे असते. 2 इंचाने हे अस्तर कमी कट करायचे असते. तुम्ही बघताय त्याप्रमाणे मी अशी घडी तिरकी करून घेतलेली आहे. आणि आपला जो 25 इंचाचा घेर आहे तो 25 इंचाचा घर कट करणार आहे आणि टोकापासून आपण हे 11 इंचावर केलेलं आहे. चौकोनी घडी घालून घडीची साईड ही सुट्ट्या पदांवर ठेवलेली आहे. आणि आता हा घेर कट करून घेणार आहोत आपण असा. घेरला जॉईंट होता मग तिथे मी कपडा ॲडजस्ट करून घेतला. 3 मीटर कपड्यांमध्ये भरपूर होऊन जाते हे अस्तरचा तुकडा. आपण व्यवस्थित स्टेप बाय स्टेप कट केला तर आपल्याला 3 मीटर अस्तर पुरून जाते. इथे कपड्याला जॉईंट होता तिथे मी उरलेला कपडा तिथे ठेवला आणि मग मार्किंग करून घेतलेला आहे. तो स्टिचिंगमध्ये जाईल आणि जेव्हा मी स्टिच करेल तेव्हा पुन्हा एक शेप देऊन घेईन.
तुम्ही बघताय त्याप्रमाणे तसंच त्याला जिथे जॉईंट असेल तिथे जॉईंट करून घेतलेला आहे. आपला अम्ब्रेला कटसारखा जो असतो भाग तसं झालेला आहे हा अस्तरचा. आणि हा जो मध्ये जॉईंट होता तो पण मी कट करून घेतलेला आहे, कारण दोन्ही साईडला जॉईंट द्यायचा आहे आपल्याला. त्यामुळे आपलं फ्रंट बॅक आणि घेर कट झालेला आहे. आता आपण साडीचा कपडा घेऊन आपला जो योक आहे तो आपण पदरामधून कट करणार आहोत, कारण साडी पूर्ण लालच आहे आणि पदरामध्येच योकच्या कपड्याला थोडं गोल्डन आहे, त्याच्यामुळे मी तसं कट करणार आहे. पण तिथेही वरच्या साईडला छोटा काट आहे आणि खालच्या साईडला मोठा काट आहे. मग काठ हा मी फ्रंटलाच घेणार आहे, समोरून बॅकला काट घेणार नाही आहे. तो पण मोठा पूर्ण काट घेणार नाही, अर्धाच काट घेतलेला आहे तुम्ही बघताय त्याप्रमाणे. आणि बॅकला मी काटच घेणार नाही, त्यामुळे मी डायरेक्शन आहे त्याला मोर येत, मग उलट्या साईडचे मोर येतील, समोरून सरळ पाठीमागून उलटे, त्यामुळे मी असेच कट केले. कुठल्याही साडीच्या कपड्याची डायरेक्शन कधीही पाहून घ्यायची, त्यामुळे आपल्या शिवलेला ड्रेस हा सुंदर दिसतो. आणि उरलेला आता मी ही साडीचा कपड्यातून बाही कटिंग राहिली होती आपली, स्लीव्सची कटिंग करणार आहोत. लगेच स्लीव्सची कटिंग पण करून घ्यायची, कारण मग आपल्याला घेरसाठी किती कपडा लागतो त्याचा अंदाज येतो. स्लीव्ज ही 20 इंचाची आहे. उरलेल्या अस्तरच्या तुकड्यामध्येच मी तिथे फोल्ड केलेला आहे. जिथे जॉईंट बसणार आहे मी जॉईंट देऊन घेणार आहे. 20 इंचाची स्लीव्ज आहे, त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करणार आहोत आपण. कपडा हा व्यवस्थित करून घ्यायचा आहे आपल्याला. दोन्ही साईडने मध्यातून घडी घातली मी. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय त्याप्रमाणे मी फक्त 20 इंचाच्या स्लीव्जमध्ये 1 इंच ॲड केलं, 21 इंचावर मार्किंग केलं, 2.75 इंचावर कॅप हाईट दिली आणि स्लीव्सचं माप टाकले. स्लीव्स कटिंग कशी करायची याच्यावर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि 1च इंच मार्जिन ठेवलेलं आहे.
आणि इथे थोडा कपडा कमी पडला आहे, तिथे मी जॉईंट देऊन घेणार आहे. आणि मी फक्त बॅकचाच भाग कट केलेला आहे. मी जेव्हा जॉईंट देईन तेव्हा फ्रंटचा कपडा पण मी कट करेल. फ्रंटचा जो आकार आहे तो मी कट करून घेईन. मी आता जॉईंट दिलेला नव्हता, त्याच्यामुळे मी फ्रंटचा आकार कट केला नाही. मी जेव्हा तेव्हा आकार देईल तेव्हा हे कपडा कट करून घेईल. आणि बघा मग आता मी उरलेल्या साडीचा जो कपडा आहे तो घेर कट करण्याआधीच स्लीव्ज पण कटिंग करून घेत आहे. मग आपल्याला घेरसाठी भरपूर कपडा राहील, मग त्याप्रमाणे आपल्याला अंदाज येईल. स्लीव्ज जशी ॲडजस्ट होती तशी मी ॲडजस्ट करून घेतलेली आहे. स्लीव्सच्या तिथे काठाला मी अर्धा काठ घेतलेला आहे, खूप मोठा काठ नाही घेतला. आणि हे स्लीव्ज मी कट करून घेतलेले आहे. अर्धा इंच मार्जिन ठेवून एक्स्ट्राचा कपडा ठेवून स्लीव्ज कट करायचे आहे. आणि ह्या कळ्या मी कट केलेल्या आहे. 8 पदरी मी ही घडी घातलेली आहे साडीची. आपण नॉर्मल घडी घालतो तशीच घडी घातलेली आहे. खूप सोपी पद्धतीने घडी घातलेली आहे. हे 8 कपड्यांची घडी आहे. आणि मी फोल्ड केला आणि मग आपल्याला जॉईन करण्यासाठी मी वरती 3 घेतलेला आहे. कळीच्या साईडला 3 इंच घेतलेला आहे, तुम्ही बघताय त्याप्रमाणे. आणि उंची ही आपली 27 इंच ठेवलेली आहे. आणि हा मध्यातून कपडा घेऊन तिरका घेऊन कट केलेला आहे 3 इंचाचं मार्किंग करून. मग तुम्ही बघताय त्याप्रमाणे आपल्या भरपूर कळ्या निघालेल्या आहेत. त्या कळ्या आता आपण जॉईन करणार आहोत. तुम्हाला याच्या स्टिचिंगचा व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करा. फायनल लुकसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त रहा. Bye bye.